Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेना शाखा पनवेल देवद वतीने नारळी पौर्णिमा सण उत्साहात साजरा. देवद सुकापूर उपविभाग प्रमुख जयंत पाखरे यांनी गेले 3 वर्षापासून सुरू केलेले नारळी पौर्णिमा उत्सव दिनांक 8 ऑगस्ट रोजी देवद गावात नारळी पौर्णिमा निमित्त सोन्याच्या नारळाची वाजत गाजत कोळी गीतांच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे किरण शिंदे उपस्थित होते. तसेच शिवसेना माजी तालुका प्रमुख विश्वास पेटकर यांची उपस्थिती लाभली. पेटकर यांनी मिरवणुकीतील सोन्याच्या नारळाला पुष्पहार अर्पण करून वंदन केले. यावेळी आयोजकांनी नारळ देऊन विश्वास पेटकर यांचे स्वागत केले. शिवसैनिक तसेच आगरी कोळी कराडी तसेच महाराष्ट्रातील विविध भागातून आलेले नागरिक या मिरवणुकीत सहभागी झाले. बँजोच्या तालावरी कोळी गीतांवरती महिला मंडळी व पुरुष मंडळींनी मनसोक्त नाचण्याचा आनंद घेतला. या मिरवणुकीचे आयोजन शिवसेनेचे उपविभाग प्रमुख जयंत पाखरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मेहनत शिवसैनिक हेमंत म्हात्रे, बिपिन जुरे, राजेश वायरे, नंदकिशोर मांजरेकर, विनोद भोईर, विशाल भोईर, अर्चना पाटील, अर्चना चव्हाण, ऋतुजा हिरलेकर, उज्ज्वला कांबळे, अनुश्री हिरलेकर, तनुजा जोरे यांनी घेतली. यावेळी उपविभाग प्रमुख जयंत पाखरे यांनी नारळी पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सर्वांना आज नारळी पौर्णिमेच्या सर्व कोळी बांधवांना शुभेच्छा देत आहे. उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्या पण शुभेच्छा देत आहे. आज इथे उच्च शाखा आयोजित पाखरे साहेब तसेच सर्व त्यांचे सहकारी जो दरवर्षीप्रमाणे जोरात नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा करतात, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आभार व्यक्त करत असताना आगरी कोळी कराडे समाजाचे आणि बहुजनांचे दैवत लोकनेते दिवा पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला अजूनपर्यंत पडलेलं नाही आणि ही पनवेल महानगरपालिका ठिकठिकाणी बोर्ड लावून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव नाव देत आहे, त्याबद्दल मी त्यांचा निषेध व्यक्त करतो. केंद्र सरकार आहे भाजपाचे, महाराष्ट्र सरकार भाजपाचे आहे आणि इकडचे आमदार सुद्धा आमचे दादा आहेत, परंतु कोणत्याही प्रकारचा विचार केला जात नाही. त्याबद्दल पनवेल महानगरपालिकेचा समस्त या आगरी कोळी कराडी आणि या बहुजन समाजातर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो आणि दिवा पाटील साहेबांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला नवी मुंबई द्यायला पाहिजे अशी आग्रहाची मागणी करतो. नाही तर परत एकदा जोरात मोर्चा होईल, हे आज या नारळी पौर्णिमेच्या कोळी समाजाच्या उत्सवानिमित्त आम्ही ठासून सांगतो. जय
जय महाराष्ट्र. सालातप्रमाणे तिसरं वर्ष आहे नारळ पौर्णिमेचं. आपल्या गावात कोळी समाज भरपूर आहे. त्यानिमित्त आपण दरवर्षी एक चांगला एक सणाचा सुरुवात, श्रावणात सुरुवात आहे ते नारळी पौर्णिमेपासून सुरुवात होते. तर दरवर्षीप्रमाणे आपण करतो, अशीच सतत आपल्याकडे चालत राहील. एक शिवसेनेमध्ये बळ मिळण्यासाठी सगळ्या त्याप्रमाणे आपण कार्यक्रम करतो.
मी बोरली, मुरुड जिंजीर बोरलीतला कोली आहे, पण या गावात जवळजवळ 3.5 वर्ष झाली मी खोली घेतली. तेव्हापासून देखील हा काही अंगे कोली किंवा कंच सण बिन का होय नाही. तर मी आमचे शिवसेनेचे पाखरे उपविभाग त्यांना बोललो, त्यामध्ये आपण चाल साजरं करूया. मग आज हे तिसरा वर्ष सगळ्या कोली लोकांना घेऊन, शिवाय इतर जातीचे पण घेऊन कसा एकोपा निर्माण होईल, कसा शांततेने कार्यक्रम साजरा करता येईल, हाच आमचा उद्देश आहे. गेल्या वर्षी आम्ही जगदीश पाटील यांना बोलवलं होता आणि आता पण प्रल्हाद शिंदेचे सुपुत्र किरण शिंदे ते पण आलेले आहेत. तरी पण या मॉपला म्हणजे या उत्सवाला साधारण 500 ते 700 लोक उपस्थित असतात. शिवसेना शाखा देवद पासून गावदेवी मंदिर, गावदेवीवरून टर्न मारून स्वामी समर्थ मंदिराच्या इथून जाऊन गाडी नदीचे ते नारळ विसर्जन केला जातो.